V S T Shakti power tiller विक्रीसाठी उपलब्ध. तुमची शेतीची कामे सोपी करा. शेतकरी बांधवांनो, तुमच्या शेतीची कामे अधिक जलद आणि कार्यक्षमतेने करण्यासाठी एक उत्तम संधी V S T Shakti power tiller विक्रीसाठी उपलब्ध आहे. हा पॉवर टिलर शनिशिंगणापूर येथे असून तो दोन हजार पंधरा ते सोळाचे मॉडेल आहे. हा पॉवर टिलर अत्यंत चांगल्या स्थितीत असून याने कमी वेळात जास्त काम करण्याची क्षमता सिद्ध केली आहे. जमिनीची मशागत, पेरणीपूर्व तयारी, आंतरमशागत यांसारख्या विविध कामांसाठी हा पॉवर टिलर अतिशय उपयुक्त आहे. त्याची कार्यक्षमता आणि टिकाऊपणा यामुळे तुमच्या शेतीच्या कामांना नक्कीच गती मिळेल. मुख्य वैशिष्ट्ये: मॉडेल दोन हजार पंधरा ते सोळा, अद्यापही उत्तम कार्यक्षम स्थितीत. स्थान शनिशिंगणापूर. पाहण्यासाठी आणि तपासण्यासाठी सोयीचे ठिकाण. किंमत नव्वद हजार रुपये. किमतीबाबत चर्चा शक्य आहे, त्यामुळे इच्छुक खरेदीदारांनी संपर्क साधावा. हा पॉवर टिलर छोट्या आणि मध्यम आकाराच्या शेतीसाठी एक आदर्श पर्याय आहे. याची देखभाल चांगली केली गेली आहे, त्यामुळे तो तुम्हाला दीर्घकाळ चांगला साथ देईल. अधिक माहितीसाठी किंवा प्रत्यक्ष ट्रॅक्टर पाहण्यासाठी कृपया व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क साधा. ही संधी गमावू नका आणि आपल्या शेतीसाठी एक विश्वासार्ह साथीदार मिळवा.